हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे भोपळ्याच्या घाऱ्या. घाऱ्या म्हटलं की मला लहानपणीचे दिवस आठवतात मित्रांनो. आमची आजी, माझी हिची पण आजी आणि माझी पण आजी, आम्हाला आम्ही गावाला जायचो तेव्हा आम्हाला खूप भोपळ्याच्या घाऱ्या खायला भेटायच्या. तसंच आज बऱ्याच वर्षानंतर आम्हाला भोपळ्याच्या घाऱ्या खायला भेटणार आहे. चला पाहूया मग, मनीषा आणि माझी मामी सांगतील तुम्हाला भोपळ्याच्या घाऱ्या कशा बनवतात ते. चला.
आई, आज काय बनवणार आहेस?
आज बघा भोपळा आणलाय मी सकाळी जाऊन. तर आज आपण भोपळ्याच्या घाऱ्या बनवूया. हां, घेते कापून.
हां.
एकदम कवळा आहे भोपळा, आहे ना, भाजीच्या टाईपचा भोपळा आहे हा. असा लाल भोपळा असला ना की त्याच्या पण घाऱ्या होत्यात, ह्याच्या पण होत्यात. हा कवळा आहे एकदम, भाजीसाठी चांगला आहे हा भोपळा. पण आपल्याला भाजी नाही करायची, घाऱ्या बनवायच्यात.
हं.
साल काढली अर्धी, पूर्ण साल काढून घ्यायची अशी. बी असेल तर बी पण काढून घ्यायचं. कवळा आहे ना हा, हे काय ह्याची भाजी लय भारी होती, पण तुम्हा लोकांना आवडत नाही ना. भाजी लय मस्त लागते अशी कवळ्या भोपळ्याची, खायला भारी लागते. ह्याची एवढी गोड नाही लागत भाजी, आणि जो आपण निबर आणतो ना त्याची गोड लागते भाजी. गावी कसं असे मोठे मोठे भोपळे असायचे आणि ते दिवाळीत यायचे ते का मोठे मोठे भोपळे, दिवाळीपर्यंत असे तयार व्हायचे ते भोपळे. ते तयार झाले की पूर्वी कसं गावाला असे मोठे मोठे भोपळे तोडायचे आणि त्याच्या शिजवायचं. लय गोड असायचे भोपळे पहिले, आता नाही एवढे गोड, पण पहिले भोपळे लय गोड असायचे. माझी आई मग ते एवढा मोठा टोप घ्यायची, टोपामध्ये जो भात घालतो ना आपण, भात भात आता करतो त्याचा भेळा, भाताचा भेळा असतो ना, तो भेळा आतमध्ये टाकायचा आणि तो भेळा टाकून मग त्याच्यामध्ये अशा मोठ्या मोठ्या कापी करून शिजत टाकायचा. असा पिवळा पिवळा असायचा ते भोपळा, एकदम पिवळा. हा कसा थोडा सफेद आहे, हा कावळा आहे म्हणून सफेद आहे. एकदम भारी. अशीच खायचो आम्ही. एक एक फोड एवढाली घ्यायचो, शिजलेले अशीच खायचो, एवढं भारी लागायचं ते. आता तसा भोपळा भेटतच नाही खायला. म्हणजे जुनं ती म्हणतात ना सोनं असतं, तर खरंच जुनं सोनं असतं. आता हे सगळं केमिकल केमिकलवरचं आहे सगळं. औषध मारून, फवारण्या मारून महिन्यात दोन महिन्यात भाज्या तयार करतात.
हो ना.
आता नाही पूर्वी सारं, पूर्वी शेणखत होतं, तर शेणखताचं वेगळी चव होती. कापून घेतले आता याला बघा, दोन पाण्याने धुवून घेऊया. तर आपण किसून घेऊया याला. किसला ना की लगेच शिजतो, मग पटकन शिजून जाईल. असं किसून घेतला ना की पटकन वाफलं तो. पाणी ठेवायचं गरम करायला नंतर. हे आता किसून झालंय आपलं, आपण चाळणी ठेवूया. असं पटकन होऊन जातं. याला काय वाफ लागली की शिजतो भोपळ्याला, टाईम नाही लागत. आणि असं आपण कापून बिपून कुकरला लावलं, ह्याला लावलं, हे असं केलं ना पटकन होऊन जातं. टोपामध्ये पाणी ठेवलंय, आता आपण चाळण ठेवू. दहा मिनटं ठेवूया. दहा मिनिटांनी शिजन ते. दहा मिनिटात वाफलं तर शिजून जाईल. झाकण ठेवूया पुन्हा त्याच्यावर. मिरची सोलून घ्यायची, गूळ किसून घ्यायचा आहे आणि मिक्सरला वाटायचं आहे. वेलची झाली वाटून, एवढी वेलची. आता गूळ घेऊ किसून आपण, आपल्याला जेवढा लागेल तेवढा घ्यायचा. हा काळा गूळ आहे, हा म्हणजे केमिकल नाही याच्यामध्ये जास्ती, ओरिजिनल काळा गूळ आहे गूळ आहे. आणि तो पिवळा असतो ना, त्यात कलर टाकलेला असतो. खरं तर हा गूळ प्युअर आहे म्हणजे असा.
दहा मिनटं झालेत आपले. हे बघा शिजलंय मस्तपैकी. तर आता आपण त्याला बारीक करून घेऊया.
गरम गरमच वाटायचं ना, बारीक करायचं ना.
हो, बारीकच करायचंय ते, जास्ती नाही. मग ते असं मळलंच ना मग ते राहणार. त्याच्या परत असं करून घेतलं तर होऊन जाईल ना. शिजलंय ते, थोडं बारीक करायला लागते ना, मॅश करायला लागते त्याला. गुळाला बघ पाणी सुटलंय कसं, लय वेळ ठेवला ना असं किसून.
हा ना.
हिचं जेवढं पी पीठ बसन ना तेवढंच टाकायचं यातमध्ये, जास्ती पण पातळ नाही करायचं, जास्ती घट्ट नाही करायचं. आपलं जेवढं पीठ बसन ना तेवढंच करायचं यातमध्ये. गव्हाचं पीठ टाकायचं थोडं, एक वाटी चण्याचं पीठ. ह्याचा थोडा एक जीव करून घेऊया, थोडासा जरा मिक्स करून घेऊया. बारीक झालं पाहिजे ना गूळ पण. किसलेला आहे गूळ, बारीक झाला आहे, पण याला पाणी सुटलंय जास्ती. आता आपण पीठ टाकूया. बघू, हे गव्हाचं पीठ घेतलंय. आपल्याला जे सा त्याच्यात बसून तेवढंच पीठ घ्यायचं, जास्ती नाही घ्यायचं. लई घट्ट पण नाही करायचं. लागलं तर अजून घ्यायचं थोडं. चण्याचं पीठ एवढं घेतलंय, कारण जास्ती नाही घेतलं पीठ, अर्धी वाटी घेतली. ही वेलची पावडर केलेली, एवढं पीठ घेतलंय तांदळाचं. दोन चम्मच असेल, दोन, जास्ती नाही घेतलं. थोडंसं कडक म्हणजे असं खाताना क्रिस्पीपणा लागला पाहिजे ना, त्याच्यासाठी घेतलं. चवीपुरतं मीठ. ह्या पाण्यात जेवढं मळल ना तेवढंच मळायचं पीठ, जास्ती नाही. म्हणजे असं लई पातळ पण नाही, लई घट्ट पण नाही. पाणी वतायचंच नाही ह्यातमध्ये.
पातळ झालेलं थोडं गव्हाचं पीठ परत घेतलं टाकायला त्याच्यात. तर गव्हाचं पीठ टाकून मळून घेऊया जरा. बस. तेल तापत ठेवलंय गॅस पेटवून. आता आपण करायला घेऊया. छोटे छोटे गोळे करायचे, पाणी लावून घ्यायचं जरा. जसे पाणी लावलं ना, पीठ पातळ आहे ना थोडंसं, घट्ट नाही मळलं. मग ह्याच्यावरती असा गोळा मा थापायचा गोळा असा एकसारखा थापायचा. असा जरी थापला तरी चालतो, पण थोडं पीठ पीठ आहे ना पातळ आहे थोडंसं ते.
बोल.
असा होल पाडायचा त्याला असा. हे बघा आता करायला घेऊ, टाकूया आपण याच्यामध्ये. तर आल्हाद करायचं, आल्हाद सोडायचं. दुसरा करायला घ्यायचा लगेच, त्याला पण असंच थापायचा, त्याला पण होल पाडायचा, असं करायचं, असं सोडून द्यायचं त्याला पण. असं कपड्यावर घेतलं ना कपड्यावर होत नाही, प्लास्टिकचीच पिशवी घ्यायची, त्याला थोडं तेल लावायचं. तेल लावलं ना मग चांगले होतात आणि मग हातात पण येतात पटकन असं घेताना. बघा असा हा कसा बघा आपोआप वर आला की नाही आपोआप असा फुगून, जोपर्यंत खालचं फुगून निघत नाही ना तोपर्यंत त्याला वरती करायचंच नाही. असा मस्त पैकी नंतर तो फुगून आपोआप येतो वरती. कलर पण बघा किती मस्त आलाय. थोडा कमीच गॅस ठेवायचा त्याला, त्याच्यासाठी कमी गॅस ठेवायचा. आता हे बघा अशा प्रकारे सगळे करून घ्यायचे. छोटा वाटला छोटा गुंडा घ्या, छो बारीक वाटला मोठा वाटला मोठा घ्या, म्हणजे आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकताय.
बोल.
असं तुम्हाला वाटतंय हा लय मोठा आहे, मोठा नसं ना, मोठा नाहीच आहे, छोटाच आहे. तुम्हाला छोटा घ्यायचा आहे छोटा घ्या, मोठा घ्यायचा आहे मोठा घ्या. थोडं एकसारखी साईज करायची, अशी साईज करून शनी होल पाडायचा आणि तेलात सोडून द्यायचं. असं मस्तपैकी होतंय बघा. असं धरलं तरी होतंय, तसं धरलं तरी होतंय.
तेल मध्यम ठेवायचा गॅस, ते गॅस मध्यम ठेवला की बरोबर होतात, कच्चे राहत नाही आतमध्ये. झालेत आता आपण काढून घेऊया. हे तीन झाले तर हे पहिले काढून घेऊया. असेच का भाजून घ्यायचे सर्व, असे एकसारखे भाजून घेतले ना मग लय करपवायचे पण नाही. आपल्या भोपळ्याच्या घाऱ्या तयार येतं. तुम्ही पण बनवा, तुम्हाला आवडले असले तर तुम्ही पण बनवा, या खायला.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही गावच्या पद्धतीने भोपळ्याच्या घाऱ्या बनवल्यात. बघा कशा मस्त फुगल्यात. त्याला खाऊन पाहतो कसे झाल्यात. खूपच छान झाल्यात. तुम्हाला या भोपळ्याच्या घाऱ्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.